हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीनिमित्त कोणकोणते उपाय करायचे आहेत, त्या उपायांबद्दलची सर्व माहिती किंवा त्या उपायांसाठी कोणते कोणते साहित्य आपल्याला लागणार आहे त्याबद्दलची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला मग आपण या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 27 एप्रिल 2024, वार शनिवार आणि उद्या आलेली ही चतुर्थी आहे ती मराठी नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांचे संपूर्ण क्षेत्रामध्ये प्रगती होईल असा हा उपाय आहे. तर आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे किंवा तो आपल्याला जो उपाय करण्यासाठी दिवा लावायचा आहे तो दिवा कसा लावायचा, त्या दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, त्याचसोबत आपल्याला गणपती बाप्पांचा आवडता दुर्वा देखील या दिवशी गणपती बाप्पांसाठी अर्पण करायच्या आहेत आणि त्याचा देखील उपाय मी तुम्हाला इकडे आज सांगणार आहे. तर यासोबत दुर्वांचा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे, तो तुमच्या आर्थिक समस्यांसाठी करायचा आहे. हे दोन्हीही उपाय कशा प्रकारे करायचे आहेत, कोणत्या वेळेला करायचे आहेत, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता जरूर पहा. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी आपल्या चॅनेलवरती जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी व्रत करावं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, सोबत ते विद्येचे अधिपती देखील आहेत. त्यामुळे मुलांच्या प्रगतीसाठी आईने हे उपाय करावे. तर हा दिवा आईने मुलांसाठी लावायचा आहे, मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या समस्या दूर करण्यासाठी. कारण स्पर्धात्मक युगामध्ये आपल्या कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथ देखील हवी असते आणि यासाठी आपल्याला गणेश देवांची उपासना करायची आहे. असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तेथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. अशा वेळी घरात शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे.
यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने तुमच्या घरात सुख शांती राहते आणि तुमच्या घरात नकारात्मकता दूर होते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल व नोकरीमध्ये तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे जर प्रगती करायची असेल आणि तर ते शक्य होत नसेल तर त्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाची बाप्पांची मूर्ती घरी आणायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. तसेच हळदीच्या 5 गाठी अर्पण करत श्री गणाधिपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या कुटुंबावर काय संकट आले असेल त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती हे गजमुख आहे, असे केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप व गूळ अर्पण करा. हे जे तूप आहे ते गाईचे असेल तर अतिउत्तम आहे. या दिवशी गाईला गूळ खाऊ घाला. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक करावा. अभिषेक करताना अथर्व शीर्षकचे पठण करावे. त्यानंतर तुम्ही जे पाणी अभिषेकाला वापरले आहे ते मुलांना प्यायला द्यावे. त्यामुळे तुमच्या मुलांच्या अभ्यासाविषयीच्या समस्या दूर होतात. त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल तर एखादा विषय जर त्यांना कठीण जात असेल त्यामुळे त्यांना नक्कीच मदत होईल, कारण गणपती बाप्पा जे आहेत ते विद्येचे दैवत आहे. या पाण्यामुळे, तीर्थामुळे तुमच्या मुलांच्या समस्या दूर व्हायला मदत होते. हे अभिषेक केलेले जे उरलेले पाणी आहे ते तुम्ही तुमच्या माठात टाकू शकता, कारण हे अथर्वशीर्ष पठण करत सिद्ध केलेले पाणी आहे, त्यामुळे ते अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे मुलांच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. तर सर्व मुलांनी रोजच आंघोळ केल्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं, त्यांना नमस्कार करावा, अथर्व शीर्षक किंवा गणपती स्तोत्र म्हणावं आणि बाप्पांना लाल फूल अर्पण करावं. यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हायला मदत होते. कारण बऱ्याचदा खूप मेहनत करूनही आपल्याला करिअरच्या बाबतीत यश मिळत नसतं. त्यासाठी संकष्टी चतुर्थीला हे उपाय प्रभावी आहेत, ते आपल्याला करायचे आहेत. सोबतच आईने मुलांसाठी उपाय करावा, यामुळे मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासूनच सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी सकाळी घरात लवकर उठून बाप्पांची पूजा करायची आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीपासूनच ह्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. आता हा उपाय करण्यासाठी एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वाती जोडून एक वात तयार करायची आहे आणि ती वात या दिव्यात घालायची आहे.
हा दिवा आपल्याला प्रज्वलित करण्याच्या अगोदर इथे दिव्याला आसन तयार करून घ्यायचं आहे. तर आसन तयार करण्यासाठी एक छोटीशी प्लेट तुम्ही घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला अक्षदा घ्यायच्या आणि त्या अक्षदावर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि जर तुम्हाला छोटीशी प्लेट जर तुमच्याजवळ अवेलेबल नसेल तर तुम्ही नागवेलीच्या पानाचं देखील आसन तयार करू शकता. आता या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे त्याला हळदी कुंकू लावून यांची षडोपचारे पूजा करायची आहे. जर तुमच्याजवळ मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील इथे वापरू शकता. पण हे तिळाचं तेल वापरल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या दिव्यामध्ये आहे त्यामध्ये थोड्याशा मोहरी घालायच्या आहेत पिवळ्या कलरच्या आणि त्याच्यानंतर भीमसेन कापराच्या 5 वड्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घालू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून आपल्याला एक वस्तू ॲड करायची ती म्हणजे 5 काळे मिरे घालायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला सलग 21 दिवस हा जो उपाय आहे किंवा ही सेवा करायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये हा दिवा ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुलदेवतेचे स्मरण करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः या नवार्णव मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक माळी जप तुम्हाला करायचा आहे आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तसेच बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत किंवा आपल्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या बाप्पांजवळ सांगायच्या आहेत आणि सलग 21 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. दिव्यातील सर्व वस्तू जळाल्या तर ते अतिच उत्तम, कारण या दिव्यामध्ये आपण कापूर देखील टाकलेला आहे तर तो पूर्णपणे जळूही शकतो किंवा शिल्लकही राहू शकतो, पण जळाल्या तर त्या अतिउत्तम. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होणे मदत होते. तर आता ह्या वस्तू जर नाहीच जळाल्या तर आपण एक छोटीशी डबी घ्यायची आणि त्या डबीमध्ये ह्या राहिलेल्या वस्तू ज्या आहेत न जळालेल्या त्या काढून ठेवायच्या आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला नव्याने त्याच्यामध्ये वात घालून या सगळ्या वस्तू घालून पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
अशा प्रकारे हा दिव्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या ज्या पण काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वांचा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर बसून आपल्याला एक दुर्वांची जुडी घ्यायची आहे. ती जुडी 21 दुर्वांची असावी आणि त्याला हळदी कुंकू लावायचा आहे. देठ गणपती बाप्पांकडे करायचे आहे जुडी पकडताना आणि आपल्याला अथर्वशीर्ष आणि त्याच्यानंतर गणपती स्तोत्र हे म्हणायचं आहे आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, समस्या आहेत त्या गणपती बाप्पांना सांगून ती जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता तुम्हाला माहीतच आहे गणपती बाप्पांना हे दुर्वा आणि लाल फूल हे खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. आणि ही जुडी अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण निर्माल्य सगळे सुकलेली फुलं वगैरे टाकतो निर्माल्यामध्ये, त्यावेळेस ती जुडी काढून निर्माल्यामध्ये ठेवून द्यायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, याच्यातील सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना किंवा तुमच्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्या ज्या पण काही समस्या असतील त्यांचे निवारण होण्यास या उपायामुळे मदत होईल. आणि तुम्ही देखील हे उपाय तुमच्या मुलांसाठी जरूर करा, नक्कीच याचा फायदा होतो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि विद्येचे अधिपती मानले जातात. गणपती बाप्पांजवळ केलेली मागणी किंवा बाप्पांची केलेली सेवा ही कधीही निर्फळ जात नाही, याचे फळ आपल्याला अगदी निश्चितच मिळते. म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.